ॐ वन्दे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व.दा. भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प दुसरे भाग सातवा. दुपारी श्रींनी श्री गोडसे यांना द्यावयाचं पत्र लिहून बाहेर पाठवलं. ते पत्र तसंच नंतरच्या काळात मामांना आणि मामांकडे येणाऱ्या इतर साधकांना आलेली पत्र यानंतर ऐकूया. चिरंजीव प्रिय श्री ग. शं. गोडसे यासी. विवेकाचे फळ ते सुख, अविवेकाचे फळ ते दुःख. ह्यात मानेल ते आवश्यक केले पाहिजे. संसार त्याग न करता, प्रपंच उपाधी न सांडिता जनामध्ये सार्थकता विचारेची होय. देवपण आहे निर्गुण, देवपदी अनन्यपण, हाची अर्थ पाहता पूर्ण समाधान बाणे. देहीच विदेह होणे, करून काहीच न करणे, जीवनमुक्तांची लक्षणे जीवनमुक्त जाणे. देहबुद्धी विवेके वारी, आत्मबुद्धी सदृढ धरी, श्रवण मनन केलेची करी, या नाव साधक. आत्मप्रभा मधून मधून चार दोन पानं सवडी सवडीनं वाचित असणे. सोहम ध्यान भजन उठता बसता जाता येता खाता जेवता देता घेता मधून मधून तरी व्हावे. हाच अभ्यास. देहबुद्धी आत्मबुद्धी करावी. प्रज्ञेविण अर्थ न कळे, विश्वासेविण वस्तू न कळे, प्रज्ञा विश्वासे गळे देहाभिमान. भजन निष्ठापूर्वक चालू द्या, म्हणजे सर्व काही समजून येईल. सर्वांस आशीर्वाद कळावे हे आशीर्वाद आपला स्वरूपानंद. यानंतर 26 जुलै 1961चं हे पत्र. प्रिय श्री ल. रा. फडके यासी. साधके सर्वदा असावे सावध, कारण देखे विषय हे तैसे, पावतो रिद्धी सिद्धीचे निमिसे, मग आकळीती स्पर्शे इंद्रियाचेनी.
तिथे संधी मन जाये, मग अभ्यासी थोटावली ठाये, ऐसे बळकटपण आहे इंद्रियांचे. तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत मत्परः, वशे हि यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. म्हणोनी आईके पार्था, याते निर्दाळी जो सर्वथा, सर्व विषयी आस्था सांडोनिया. तोची तू जाण योगनिष्ठेसी कारण, जयाचे विषय सुखे अंतःकरण झकवेना. तो आत्मबोधयुक्त होऊनी असे सतत, जो माते हृदयात विसंबेना. शुद्ध ज्ञानाचे बळे अंतरी वैराग्य प्रबळे, तेणे लिंग देह मोकळे होय वासनेसी. लागे स्वरूपानुसंधान नाठवे देहाभिमान, विश्रांती ते देखे मन तद्रूप होय. वाटे एकांतासी जावे, पुनः पुन्हा हे अनुभवावे, उगे निवांत असावे कल्पकोटी. नको वक्तृत्व उपाधी, पांगुळली स्वरूपी बुद्धी, लागली सहज समाधी हेतुरहित. आपला स्वरूपानंद. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.